श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1590व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण चतुर्दशी, रविवार, दिनांक 1 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 153, दिनांक 17/10/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 8 या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढील भागात म्हणतात, देव भक्तांशी कधीही बोलत नाही, म्हणून ते बोलण्याचे काम त्याने गुरूंना दिले आहे. गुरु भक्तांशी सतत बोलत राहिल्यावर त्यांच्या शरीरामध्ये उष्णता वाढते. सद्गुरूंच्याकडून मार्गदर्शन, आशीर्वाद नेहमी घ्यावेत, परंतु त्यांना कार्यकर्त्याचे रूप येता कामा नये. परमपूज्य महाराजांनी भक्तांना गाणगापुराच्या मंदिरातील पूजेबाबत माहिती दिली. पुजारी व परमपूज्य महाराज हे दोघेही मंदिरात पादुकांची पूजा करतात, परंतु त्या दोघांच्या पूजेमध्ये फरक जाणवतो, कारण परमपूज्य सद्गुरूंच्या पूजेच्या वेळी केशराचा वास अधिक येत असतो. पूर्वी मी 10 वर्षांपूर्वी कार्तिक शुद्ध द्वितीया या दिवशी मंदिरात पादुकांची पूजा करीत असताना जेव्हा डोके पादुकांच्यावर टेकवले व वर उचलले
तेव्हा पादुका गदागदा हलत होत्या.
त्यावेळी ते बाजूलाच उभ्या असलेल्या पुजाऱ्यास ही बातमी बाहेर कोणालाही सांगू नको असे सांगितले. तरीही पुजाऱ्याने सगळीकडे सांगितले. देवाचे पाय डोके ठेवल्यावर हलले हे सगळ्यांना कळल्यामुळे तेव्हापासून गाणगापुरामध्ये मला प्रसिद्धी मिळाली व पुजारीही मला मान देऊ लागले. ही ईश्वरी शक्ती सर्वांना सदैव मदत करीत राहावी त्यासाठी मी तिच्यापाशी प्रार्थना करतो.
घंटानाद एकानेच केला तरी त्याचा नाद सर्वांनी ऐकावा.
पूर्वी मी इथे वर्षातून 2 वेळा भगवंताच्या दर्शनाला येत असे, आता मात्र एकदाच वर्षातून येत असतो. तुम्हा भक्तांच्या संसारातील अडचणी जरी दूर झाल्या तरी तुम्हाला या शक्तीची प्रचितीच आली असे समजावे. जिथे देवाची खूण असते त्यालाच क्षेत्र असे म्हणतात. लोकांनी अशा ठिकाणीच दर्शनाला जावे.
सर्वव्यापी परमेश्वराच्या चरणी शरणी जाऊन लीन व्हा. सतत पुण्य साठवीत राहा. तुमचे प्रयत्न हे हवेतच. ते जर असतील तर आम्हीही तुम्हाला थोडीफार मदत करू शकतो. शाळेतील मुलांनाही कमी मार्क असतील तर इतर खेळांचे वगैरे मार्क देऊन पास होण्यासाठी मदत करतातच. तसे आम्हालाही करावे लागत असते. धरणाचे पाणीसुद्धा ठराविक पातळीवर चढल्यावर धरणाचे दरवाजे उघडले जात असतात. तसेच ईश्वराचे बाबतीत आहे. तो दयाळू असल्यानेच त्याचा आधार भक्तांना मिळाला आहे.
त्यामुळेच तुम्ही ह्या गुरुचरणी आला आहात.
त्यांचे दर्शन झाले आहे. तुम्हाला त्यांचे कायम दर्शन मिळणे शक्य नसल्याने त्यांनी केलेला उपदेश सदैव कायम लक्षात ठेवा. ज्या भक्तांना अजून अनुभव आले नसतील त्यांना पुढील काळात नक्कीच ते येतील. तुम्ही सर्वांनी निःसंशय भक्ती करा. बिंबावर प्रेम करा, प्रतिबिंबावर नको. इथे बैठकीत सर्व विषयांवर मी बोलत असतो. हा त्या शक्तीचा प्रभाव आहे. बोलताना कोणत्याही ग्रंथाचा उल्लेख किंवा उपयोग केलेला नसतो. हे ज्ञान तुम्हाला कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. नियमित येथे येऊन ऐकून व लिहून घेऊन सांगितलेल्या सर्व गोष्टी एकत्र केल्यावर निरनिराळ्या विषयांवर ग्रंथ तयार होतील. ग्रंथ लिहिणाऱ्यास सर्व विषयांची ज्ञानाची गरज आहे. ग्रंथ प्रसिद्ध करणाऱ्यावरही याचा परिणाम व्हावयाला पाहिजे. गुरूंचे कार्य केले तरच शिष्य होता येईल. भक्तांनी रोज एक पान तरी गुरुवाणीतील वाचावे, म्हणजे त्यांना शिष्य होता येईल. नुसते गुरुवाणीचे भाग विकत घेऊन फायदा नाही. दिलेल्या आशीर्वादाचेही वाचन व अनुकरण होणे आवश्यक आहे. नुसते कपाटात ठेवून त्यांचा काही उपयोग नाही. गुरुचरित्र हे 51 अध्यायांचे आहे. तसे पाहता ते 1000 किंवा त्याहूनही अधिक अनुभवांचे झाले असेल. गुरुचरित्रात आता कोणीही वाढ करायची गरज नाही, कारण तो अधिकार फक्त सिद्धासच होता. चमत्कार सांगितल्याशिवाय किंवा दाखवल्याशिवाय लोकांनाही त्याची जाणीव होत नाही, म्हणून त्यांची आवश्यकताच आहे. सर्वांनी आपला धर्म वृद्धिंगत करीत राहायला पाहिजे. सतत प्रयत्न केल्यानेच ते साध्य होईल. वैदिकांचा, शास्त्री मंडळींचा सत्कार अधिकारी व्यक्तीकडूनच होणं आवश्यक आहे. राजकारणी, व्यापारी किंवा इतर व्यक्तींकडून सत्कार करून घेणेही योग्य नाही. मध्यंतरी नाशिकला व्यापाऱ्यांनी सत्कार केला, तर काहींचा सत्कार राष्ट्रपतींकडून नुकताच झाला, पण हेही योग्य नाही. मध्यंतरी अंतुले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनीही रुपये 1001 व मानपत्र देण्याची परंपरा चालू केली.
पण तेही योग्य नव्हते. नदीच्या पाण्याला वेग आहे असे वाटते, त्याचप्रमाणे हे आहे. योग्य पात्रतेच्या व्यक्तींकडूनच सत्कार होणं आवश्यक असते. पॅन्ट घालणाऱ्या व्यक्तीकडून सत्कार होणं म्हणजे तो नगराध्यक्षांकडूनच झाल्यासारखे आहे. ज्यांना धर्म पाळता येत नाही त्यांनी धर्म पाळत असलेल्यांना तसेच संस्थांना मदत करावी. वैदिक हे आचारसंपन्नच असायला हवेत.
केवळ सोवळे नेसल्यानेच मनुष्यात फरक पडत नाही. आंतरिक भाव पवित्र होणे महत्त्वाचे आहे.
वैदिक मंत्रांचा परिणाम ते म्हणणाऱ्यांच्या मनावर, ऐकणाऱ्यांच्या मनावर तसेच न ऐकणाऱ्यांच्याही मनावर होत असतो, कारण त्या मंत्रांनी वातावरणात शुद्धी होत असते. आपलेही कार्य तसेच आहे. कारखान्यात जसे पुढारी एकटाच पगारवाढ मागतो व त्याचा सर्व कामगारांना फायदा मिळतो, तसेच ईश्वराकडे एकाने मागायचे व ईश्वर देताना सर्वांना विपुल देत असतो. तशा पात्रतेचे मागणारे लोक तयार करावे लागतात. वेद शिकण्यास खूप परिश्रम घ्यावे लागतात. वेद ही विद्या नसून परंपरा आहे.
वैदिकांच्या मुलांना म्हणजेच ज्यांच्या घरी वेदांचे पठण चालत आले आहे त्यांच्याच मुलांना ती विद्या शिकण्याचा व म्हणण्याचा अधिकार आहे.
वेद ऐकण्यासच योग्य, त्याचा अर्थ काढण्यास गेले तर काहीच अर्थ निघत नाही. जसे वाद्य ऐकण्यास व वाजवण्यास योग्य, परंतु पाहण्यास योग्य नाही. आपल्या भक्तांच्या मुलांना वेद शिकण्यासाठी प्रवेश मिळणार नाही व ते शिकून तुम्हाला त्याचा उपयोगही नाही. मागे एकदा गावातील लोकांनी त्रास देण्याच्या दृष्टीने एका भिक्षुकाच्या मुलीला वेद शिकण्यास पाठवले होते. त्या येण्यामागे मला तिचे भाव वाईट असल्याचे लक्षात आल्याने तिला परखड बोलून तशा आचरणाबाबत सांगितले. पूर्वीच्या काळीही सर्व संतांना असेच तोंड द्यावे लागत असे. एकनाथांनाही त्रास देण्यासाठी माणसे तयार करण्यात आली होती. समाजात काडी लावणाऱ्या व्यक्ती खूप असतात, परंतु करंगळी लावणारी व्यक्ती एखादीच असते. तुमचे सर्वांचे भाग्य म्हणजे तुमच्यासमोर तशीच शक्तिमान व्यक्ती बसलेली आहे. मी दगडा धोंड्यातून मार्ग काढून या स्थानावर आलो आहे.
मी संसारात कष्ट केलेले नाहीत, तर धर्मासाठी कष्ट घेतलेले आहेत.
भक्तांसाठीही मी खूप त्रास सहन केलेला आहे. आमचे हेच कार्य सत्य आहे. तुम्ही आमचा अभिमान बाळगा, स्वतःची वागणूक चांगली ठेवा, तसेच दुसऱ्याची वाईट वागणूकही चालवून घेऊ नका. ज्यांना सत्य शोधता आले नाही त्यांना गुरु म्हणू नका. तुम्ही केवळ दर्शनाला आल्यासच मनातील इच्छा पूर्ण होतील. गुरूंच्या बद्दल तळमळ असेल तरी इच्छा पूर्ण होतील.
भक्तांनी आचाराची बैठक चांगली ठेवावी. शारीरिक क्षमता वैदिक मंत्र उच्चारल्याने वाढते. पात्रता ज्यांची असेल त्यांनीच मंत्राचा उच्चार करावा. इतर धर्मीयांनीही मंत्र उच्चारू नयेत. भक्तांनी आचरण पाळले तर गुरूंची शक्ती त्यांच्या उपयोगी येते. सत्पुरुष ही काही कॉलेजमधील डिग्री नव्हे, तर तशा व्यक्ती जन्मालाच येत असतात. सद्गुरू त्यांच्याच पात्रतेवर तसेच कीर्तीवर जगत असतात. तुम्ही जरूर त्यांच्या संगतीत जात जा, दर्शनाला जात जा. तुमचे सद्भाव फारच चांगले असतील तर गुरु तुमच्या घरी येतील.
तरीसुद्धा सर्व भक्तांनी शक्यतो स्वतःच नगरला दर्शनाला येत जावे.
श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.